बऱ्याच वेळा आपण अक्कलकोटमध्ये जातो, पण जिथे आपल्याला ऐतिहासिक काहीतरी बघायला भेटते, म्हणजे शिवाजी महाराजांपूर्वींचं त्यांचे फोटो, जसं की इसवी सन वगैरे वगैरे बरंच काही. तर आहे ना बघा, इथेच आहे ते आणि इथे तुम्ही नक्की एकदा भेट द्या. तिकीट 20 रुपये आहे प्रत्येकी आणि लहान मुलांना तर अवश्य दाखवा. हे वाचून चांगले संस्कार नक्कीच मिळतील. शिवाजी महाराजांचा जन्म, त्यांचा काळ, सगळं काही इथे या हॉलमध्ये आहे.
छत्रपती शिवाजी महाराज आहेत.
मला हात लावायचंय हात.
होय का?
पण इथं कसं ऐकलं आपण हे.
न भूतो न भविष्यती राजा शिवछत्रपती. शहाजी राजांशी विवाह करून जिजाऊ लक्ष्मीच्या पावलांनी भोसल्यांच्या घरी आल्या. निजामाच्या दरबारातील खंडागळेंच्या पिसाळलेल्या हत्तीला आवरण्यावरून भोसले आणि जाधवराव एकमेकांचे शत्रू बनले. सर्व मराठी जनता मृतप्राय जीवन जगत होती. हे बदलण्यासाठी जिजाऊंनी देवी दुर्गेची प्रार्थना केली. सुलतानाच्या केवळ मर्जीखातर लखुजी जाधवराव व त्यांच्या तीन पुत्रांची क्रूर कत्तल करण्यात आली. ही घटना दिनांक 25 जुलै 1629 रोजी देवगिरीस घडली. 325 वर्षाच्या भयंकारी कालचक्रानंतर शिवाजी महाराजांच्या जन्माने शिवनेरीवर असा हा भाग्याचा क्षण उगवला. शके 1551 फाल्गुन वद्य तृतीयेला शुक्रवारी सूर्यास्तानंतर 19 फेब्रुवारी 1630 रोजी. बाल शिवाजी आपल्या सवंगड्यांसह युद्ध क्रीडेत असे रमून जात असत. पुण्यात गणपतीच्या दर्शनाने शिवाजी महाराजांनी आपल्या कार्याची सुरुवात केली. शिवाजी राजांची स्वराज्याची स्वप्ने सवंगड्यांच्या संगतीत आणि सह्याद्रीच्या हृदयात साकारत होती. रांझाच्या बाबाजी भिकाजी गुजर पाटलाने एका स्त्रीवर बलात्कार केला तेव्हा महाराजांनी त्याचे हात-पाय तोडून त्यांची पाटीलकी जप्त करण्याचा आदेश दिला. तो दिवस होता दिनांक 18 जानेवारी 1645चा.
आदिलशहाच्या आदेशावरून बाजीराजे घोरपडेने दगाबाजीने शहाजीराजांच्या हातपायात अशा प्रकारे बेड्या ठोकल्या होत्या. ही घटना जिंजीजवळ दिनांक 25 जुलै 1648 रोजी घडली होती. शहाजीराजांना फसवून केलेल्या अटकेनंतर सरदार फलखान अशा प्रकारे स्वराज्यावर चालून आला. तो दिवस होता जुलै अखेर इसवी सन 1648चा. शिवाजीराजांनी आपले मामा संभाजीराव मोहितेंना अटक करून सुपा परगणा स्वराज्यात सामील केला. तो दिवस होता दिनांक 24 सप्टेंबर 1656चा. शिवाजीराजांना कैद करण्याचा अफझलखानाने विडा उचलला. तो दिवस होता इसवी सन 1659 एप्रिल प्रारंभचा. तुळजाभवानी माता, श्री आदिशक्ती तुळजाभवानी.